सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमधील गैरसोयींवर खासदार प्रणिती शिंदे संतापल्या. रुग्णसेवा सुधारण्यासाठी तातडीच्या उपाययोजनांचे निर्देश त्यांनी दिले.
सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार प्रणिती शिंदे यांनी शनिवारी अचानक सिव्हिल रुग्णालयाला भेट देऊन रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना भेडसावणाऱ्या गंभीर समस्यांकडे लक्ष वेधलं. रुग्णालयातील अनागोंदी कारभार, रुग्णसेवेतील कमतरता आणि प्रशासकीय ढिसाळपणा पाहून खासदार प्रणिती शिंदे यांनी तीव्र संताप व्यक्त केला. त्यांनी रुग्णालय प्रशासनाला तातडीनं सुधारणा करण्याचे निर्देश दिले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी पत्रव्यवहार करून रुग्णांची हेळसांड थांबवण्यासाठी ठोस पावलं उचलण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोट्यवधी रुपयांची अत्याधुनिक सी टी स्कॅन मशीन उपलब्ध झाली. मात्र या सुविधेचा पूर्ण क्षमतेनं उपयोग होत नसल्याचं त्यांना रुग्णालयातील सी टी स्कॅन विभागाला भेट दिल्यानंतर लक्षात आलं.
डोळ्यांनी पेशंट्सना त्यांचे नातेवाईकच हलवतात आत बाहेर. हे मी पहिल्यांदा बघते आहे. म्हणजे एवढे हॉस्पिटल मी बघितले, पण असं कधीच बघितलं.
नाही, आपण दिलेले प्रत्येक से- सेंटरला आपण दिलेलं आहे.
काय दिलं?
ग्लास फ्लोर जे आहे ना.
नाही आहे, इथे एकच आहे आणि तो तिथे पण धावतो, इथे पण असतो. पेशंट हलवतायत लिटरली रिलेटिव्ह, त्यांचे नातेवाईकच हलवतायत.
मामा लोक कोण आहे तिथे?
वॉर्ड बॉईज होते,
मी आणि
एकच आहे, ते पण बाहेर होते.
हो सर, एक.
ते स्वतः हलवतायत पेशंट्स, पेशंट्सचेच रिलेटिव्ह पेशंट्सना आत बाहेर. हे मी पहिल्यांदाच बघते हॉस्पिटलमध्ये.